लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता कला आणि अद्वैत हे आता एकमेकांपासून फार लांब राहू शकत नाहीत याची आता कल्पना दोघांनाही आलेली आहे. आणि आता याच वेळेला अद्वैत कोणत्याही कुणाचीही लाज न, कुणाचीही तमा न बाळगता कलाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी मोठ्या थाटात येणार आणि चक्क तिला हाताला धरून आता बास झालं माहेरी, चल घरी असं म्हणत घरात आणणार आहे. अद्वैतच्या या जेश्चरमध्ये आबांनी आता नक्की काय मदत केली, कशा प्रकारे आबांनी अद्वैतला त्याचं प्रेम जाणीव करून दिले आणि त्यामुळे कलाला हाताला धरून मोठ्या अधिकारवाणीने अद्वैत तिला घरात घेऊन आल्यावरती सर्वोच्च काय हाल झाले सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहूया. कलाला जळीस्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे अद्वैत दिसत असतो आणि त्यामुळे कलाला आता या सगळ्यामध्ये वाटत असतं की मला हा इतका त्रास देतोय, मी का नको याला त्रास देऊ, नाही नाही मी सुद्धा याला त्रास देणार. मग ती आता अद्वैतला ऑफिसमध्ये सारखी कॉल करत असते. ॲक्च्युली अद्वैतला पण तिची आठवण येतच असते, पण या सगळ्यामध्ये आता अद्वैत विचार करत असतो तो म्हणजे त्याच्या त्याच्या सगळ्या कामाचा वगैरे, पण तरीसुद्धा कलाचा फोन आल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत थोडासा अस्वस्थ होत असतो. त्यावरती सरोज चिडते आणि सरोज सांगते, तुला सांगितले ना तुझ्या कामाकडे लक्ष देत जा म्हणून, तुझं लक्ष इकडे तिकडे भरकटत आहे, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये आता कोणत्याही हे करू नकोस आणि तुझं लक्ष भरकटवू देऊ नकोस. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, नाही मम्मा तसं काही नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला कंटिन्युअसली कॉल करत असते. अद्वैत तिचा कॉल इग्नोर करतो. अद्वैत विचार करतो, नाही नाही हिला जाऊन ना जाब विचारायलाच पाहिजे, पण मला पण हिच्याशी बोलायचं आहे, काय करू. अद्वैत फोन कट करत असतो आणि त्यानंतर इकडे कला उदास असते आणि ती विचार करते, हे काय चांदेकर, मला तुला भेटायचं आहे, बोलायचं आहे, पण तू माझा फोन पण नाही घेत, मला इकडे सतत तुझी आठवण येत राहते आणि तू मात्र तिकडे निवांतपणे बसलेला आहेस, खरंच मला ना इतकं राग आलाय तुझा चांदेकर, असं म्हणत कला आता इकडे अद्वैतवरती खूप चिडलेली असते आणि एकटीच विचार करत असते. त्या रात्री अद्वैत घरी येतो आणि सरोजची चिडचिड सुरू होते. तुला ऑफिसमधलं काम सांगितलं होतं ते काम तुझ्याच्याने झालं नाही आणि तुला फक्त त्या मुलीचा फोन घ्यायचा आहे. आबा हे ऐकतात आणि त्यानंतर आबा आता अद्वैतकडे येतात आणि काय झालं यावरती अद्वैत म्हणतो, काय कळत नाही आबा, ती खरे तिकडे 4 दिवस गेलेली आहे आणि आता ती फोन पण करते मला आणि फोन करून काय हे विसरलं ते विसरलं असं करते आहे. यावरती आबा म्हणतात, हो अरे बायको माहेरी गेल्यावरती तिला वाटतं की नवऱ्याने आपल्याला भेटायला यावं किंवा आपल्याला न्यायला यावं. यावरती अद्वैत म्हणतो, आबा तिला आणायला जाऊ का? आबा म्हणतात, तुला वाटतंय का तिला आणायला जावं? यावरती अद्वैत म्हणतो, मग काय, इथे आता मला कॉफी नाही मिळत, घरातलं सगळं माझं काम अडतं, इतकी मला तिने सवय लावून ठेवलेली आहे की काय करू. अद्वैतला आता खरं तर कलाशिवाय करमत नसतं, पण आता स्पष्टपणे तसं मान्य सुद्धा करणं स्वतःच्या मनात सुद्धा हे त्याला मान्य नसतं. त्यामुळे आबा आता हे ओळखतात आणि आबा सांगतात, हे बघ पोरा, तू जरी स्वतःला कितीही हे करण्याचा प्रयत्न केलास ना की तुला काही फरक पडत नाही, तरी तुझ्या वागण्यात दिसतोय आणि ती पोर तिच्या आईकडे गेलेली आहे तर तू जा ना, तिची आईची तब्येत जर का बरी असेल तर आण आपल्या सूनबाईला घरी, म्हणजे कसं आहे ना, आपली सून आपल्याच घरात बरी दिसते काय. यावरती अद्वैत म्हणतो, मग काय, मी पण तेच सांगत होतो तिला, आई व्यवस्थित आहे आणि खरं तर तिची त्यांची काळजी घ्यायला तिकडे आहेत, ही उगाचच आपले जाऊन राहिले काही कारण नसताना, असं म्हणत अद्वैत आपल्या मनातली गोष्ट बोलतो आबांना. आणि आबा म्हणतात, मग जा, मग तू पठ्ठ्या विचार कसला करतोयस, जा सुनबाईच्या घरी आणि त्यांना विचारून तिला घेऊन ये. यावरती अद्वैत म्हणतो, ते सांगतच होते की तू जा म्हणून, तू थांबू नकोस, हीच तिकडे थांबलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, मग काय, मग आता तू जा, कोणाचीही भीती न बाळगता आपल्या बायकोला घरी घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत मोठ्या थाटामध्ये कलाला आणण्यासाठी निघतो. आबांनी बोलवले असं सांग, असं निघताना आबा म्हणतात, मग अद्वैतला कारणच भेटतं. कारण भेटल्यावरती मग अद्वैत या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी हिला घरी आणल्याशिवाय गप्प बसायचं नाही हे ठाम निश्चित करतो आणि तिकडून निघतो. आता अद्वैत निघाल्यावरती आबा विचार करतात, ह्याला स्वतःला आणायचं आहे बायकोला, पण किती आढेविडे घेतोय तो, म्हणजे काय बोलायचं ते. आबा आता खुश असतात की अद्वैतला या सगळ्यामध्ये बायकोच्या प्रेमाची कदर झालेली असते. अद्वैत खुश असतो की आबांनी आपल्याला परवानगी दिले, चला आपण आणायला जाऊया, मनातनं जायचं असतं पण आबांच्या परवानगीची वाट पाहत असते. इकडे काजू आता कलाला छेडत असते आणि सांगत असते, आई तुला माहिती आहे का, अगं कलाताईला सगळीकडे सगळीकडे आता अद्वैत दाजीच दिसतायत, म्हणजे तिची काय बोलायची धमाल. अगं मगाशी ना मला पाणी ओतलं अंगावरती आणि म्हणते चांदेकर the perfectionist, अशी म्हणजे तिला सगळीकडे दाजीच दिसतायत. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, अगं असं व्हायचंच, तू काय हे सगळं करतेस? अगं या सगळ्यामध्ये नवरा बायको ज्या वेळेला लांब असतात तेव्हा हे असं होतं. यावरती कला म्हणते, गप ग, हिचं काय ऐकतेस तू, हिचं आपलं वेड्यासारखंच काहीतरी असतं. आता अद्वैत बाहेर पोहोचलेला असतो आणि आता काहीही झालं तरी शूरवीरपणा दाखवत आपल्याला हिला घेऊन जायचंच आहे असं म्हणायला लागतो. आणि तोपर्यंत इकडे आता काजू तिला चिडवत असते ते पण तो ऐकतो. काजू सांगत असते की सतत हिला अद्वैत दाजीच इकडे तिकडे दिसतायत आणि हिचं लक्षच नाहीये कशामध्ये. असं म्हटल्यावरती अद्वैत तिकडे पोहोचतो आणि काय चाललंय खरे तुझं?
चल आबांनी तुला घरी बोलवले. यावरती कलाचा चेहरा इतका खुलतो आणि कला खूपच खुश होते आणि कला आता सांगायला लागते, बघ बघ. यावरती अद्वैत म्हणतो, काय बघ बघ नाही, आबा म्हटलेत की आता मिसेस खरेंची तब्येत जर का बरी असेल तर लवकरात लवकर तुला आबांनी घरी बोलवले. यावरती कला म्हणते, काय आबांनी बोलवलंय की? यावरती आता अद्वैत म्हणतो, सांगितलं ना की आबांनी बोलवले म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कला म्हणते, का आबांची तब्येत ठीक आहे ना? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, हो आबांची तब्येत ठीक आहे, पण तुला घरी बोलवलंय. यावरती संगीता म्हणते, कले तू आत्ताच्या आत्ता जा घरी, म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ना आबांनी जर का तुला बोलवलेलं असेल तर तुलाही ते थांबून चालणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, अगं पण आई. त्यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता, हे बघ तू काहीही कर पण घरी जा, कसं आहे जास्त दिवस माहेरी पण राहणं बरोबर नाहीये. अद्वैत म्हणतो, तेच तर आबांनी तेच तर सांगितलंय की आता चल म्हणून आपल्या घरी. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते, ठीक आहे आता रात्रीच्या वेळेला तू इथे आलायस ना तर एक काम करूया की हे बघ आता इतक्या रात्रीच्या वेळेला आता आपण नको जाऊया, थोडंसं जेवण वगैरे करूया, थोडा वेळ आईसोबत बसते आणि मग जाऊया. अद्वैत म्हणतो ठीक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत सुद्धा थांबतो. इकडे सरोजची चिडचिड होत असते की नक्की काय झालं असेल, हा इकडे का थांबला असेल, तिला काही कळतच नाही आणि आता ती या सगळ्यामध्ये त्याची वाट पाहत बसलेली असते. ती ज्या वेळेला वाट पाहत असते तोपर्यंत कान भरण्यासाठी असतेच तिकडे. रोहिणी आता या सगळ्यामध्ये सरोजला सांगते, बघितलं सरोज वहिनी काय चाललंय ते, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा हा अद्वैत तुझ्या नाकावरती टिचून त्या मुलीच्या घरी गेलाय आणि बघितलंस रात्री जेवायलाच बसलेला आहे. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, थांब अद्वैतला आता येऊ दे, मी बघतेच. असं म्हणत आता इकडे चिडलेली सरोज अद्वैतची वाट पाहत असते आणि अद्वैतची वाट पाहताना ती विचार करते की नाही आता काहीही झालं तरी त्याला येऊ. तोपर्यंत संगीता म्हणते, जावई बापू बसा जेवायला. अद्वैत म्हणतो, तुमची तब्येत बरी आहे ना? त्यावरती संगीता म्हणते, जेवायला वाटते. आता अद्वैत म्हणत असतो, चल खरे निघायचं ना? कला सांगते, अरे हो किती तुझी घाई चालले, निघायचंय म्हटलंय ना मी. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे कला आणि अद्वैत जायला निघतात रात्रीच्या वेळ. तेव्हा संगीता म्हणते, खूपच रात्र झाले जावई बापू, मला असं वाटते तुम्ही उद्या सकाळी जा ना, कारण कसं आहे अचानकपणे तुम्ही निघाल्यामुळे तिची बॅग नाही भरलेली, परत ती भरेपर्यंत लेट होईल, त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही जरा उशिरा गेलात तर. आता अद्वैतला संगीताची तब्येत पण बरी नसते आणि तिचं म्हणणं सुद्धा मोडवत नाही. मग आता अद्वैत या सगळ्यामध्ये विचार करतो आणि अद्वैत सांगायला लागतो की ठीक आहे, तुम्ही जर का म्हणत असाल तर ठीक आहे, मी ना थांबतो, असं म्हणत आता तो सकाळी दुसऱ्या दिवशी लवकर निघतो. खरे चल, मला कामाला जायचंय. यावरती कला म्हणते, हो मी तर चालले आहे, पण तू घरी कळवलंस का की तू आज रात्री इकडे राहणार होतास ते? यावरती अद्वैत म्हणतो, नाही कळवलंय, पण ठीक आहे मी सांगेन, तू चल पहिले घरी. आणि आता आबांनी मला सांगितलेलं आहे की तुला घेऊन यायचं, म्हणून मी तुला घेऊनच जाणार, असं म्हणत तो आता नुसता कलाला घेऊन जायचं नाही तर कलाचा हात धरतो, कलाचा हात धरतो आणि कलाला या सगळ्यामध्ये तो आता हाताला धरून चल घरात चल, आबांनी तुला बोलवलंय असं म्हणतो. त्यावरती आता कला विचार करते, ह्याचं काय चाललंय काय, म्हणजे आता माझ्या मनात जे चालू आहे तेच ह्याच्या मनात चालू असेल का? रात्रभर घरी थांबला, रात्रभर माझ्यासोबत थांबून तो इकडे घेऊन आला. आता घरी गेल्यावरती सरोज मॅडमनी जर का काही नाटकं केली तर नाही नाही, उगाचच या सगळ्यामध्ये गडबड होईल असा विचार ती करत असते. आणि आता दोघं जण आतमध्ये एंटर करतात. पण ज्या वेळेला दोघं एंटर करतात, आबा म्हणतात, काय रे काय आज काय जोडीने एकदम सोबत आलात, ते पण हाताला हात धरून. त्यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्हीच मला तर म्हटला होतात ना की आपल्या सुनेला आपल्या घरी घेऊन ये, तुम्ही म्हटलात म्हणून मी तिला घरी आणलेलं आहे. यावरती आबा म्हणतात, हो हो मीच म्हटलो होतो. झालं, सरोजच्या रागाचा पारा एकदम चढलेला असतो. सरोज म्हणते, अद्वैत तुला आता इतका बेजबाबदारपणा आलेला आहे की मी तुला सांगितलं होतं की आपल्याला ऑफिसला लवकर जायचं आहे, तरीसुद्धा तू मला काहीही न सांगता या सगळ्यामध्ये हिला आणायला गेलास. तुझी कमाल झाली अद्वैत, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, असं म्हणत चिडलेली सरोज आता अद्वैतकडे रागारागाने पाहते. अद्वैत सांगायला लागतो, आई बघ ग मी काय सांगतोय ते ऐक, आबांनी मला सांगितलं होतं. यावरती सरोज म्हणते, बाद झालं, तुला जे तुझ्या सोयीचं आहे ना तेच फक्त ऐकायचं आहे, तुला मी जे सांगते ते ऐकायचं नसेल तर बाद झालं, असं म्हणत सरोज चिडते. सरोजचं नेहमीच आहे, पण अद्वैत कलाचा हात काही सोडत नाही. आणि या सगळ्यामध्ये या गोष्टीवरून कलाला एक गोष्ट कळायला लागते की काहीही झालं तरी चांदेकर सुद्धा आपण जसे त्याच्या प्रेमात पडलोय तसे आपल्या प्रेमात पडलेत. आता दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलेत, एकमेकांची काळजी करतायत, पण या सगळ्यामध्ये दोघं आता आपलं प्रेम कधी कसं कुठे व्यक्त करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.